देवदासींना घरकुलासाठी शासकीय जमीन मिळावी, श्रावणबाळ आणि संजय गांधी योजनेच्या लाभासाठी अटी शिथिल कराव्यात अशा मागण्या नेहरू युवा देवदासी विकास मंडळाच्या वतीनं करण्यात आल्यात. या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार होता. मात्र मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी मोर्चाला परवानगी नाकारली. त्यामुळे आंदोलकांनी सरकारविरोधी जोरदार घोषणा दिल्या. नेहरू युवा देवदासी विकास मंडळाच्या वतीनं Kolhapur जिल्हाधिकारी कार्यालयावर आज मोर्चा काढण्यात येणार होता. या मोर्चासाठी अशोक भंडारे यांच्या नेतृत्वाखाली देवदासी महिला महावीर उद्यानात जमल्या होत्या. मात्र आज मुख्यमंत्र्यांचा दौरा आणि शिवसेनेच्या महाअधिवेशनासाठी अनेक मंत्री Kolhapur आत आहेत. या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्थेचा मुद्दा पुढं करत पोलिसांनी या मोर्चाला परवानगी नाकारली. त्यामुळे देवदासी महिला आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाली. सरकारविरोधात जोरदार घोषणा देण्यात आल्या. देवदासींना घरकुलासाठी सरकारी जमीन मिळावी, श्रावणबाळ आणि संजय गांधी निराधार योजनेच्या जाचक अटी शिथिल करून सर्व ज्येष्ठ नागरिक आणि देवदासींना त्याचा लाभ द्यावा या मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं.